तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे तुमची ई पीक पाहणी झाली की नाही ते कशा प्रकारे तुम्हाला चेक करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर ही जी ॲप्लिकेशन आहे इथं अपडेट झालेली आहे, तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुमची कोणत्या पिकाची ई पीक पाहणी राहिलेली आहे, त्यानंतर ई पीक पाहणी झाली की नाही. सर्वात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही जर तुम्ही ओल्ड ॲप्लिकेशन यूज करत असाल तर तुम्हाला पहिले अपडेट करून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर आपला जो काही विभाग आहे ते, ते विभाग तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आता ॲप्लिकेशन अपडेट झालेले आहे, त्यामुळे अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आपला जो काही विभाग येते तर आपला अमरावती विभाग येते, तर अमरावती मी इथे सिलेक्ट करणार आहे. यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला हेल्पलाईन नंबर, इतर आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती जे आहे असे दोन ऑप्शन दिसतील तुम्हाला. तर शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती मी क्लिक करणार आहे. तर आता माझा मोबाईल नंबर टाकून मी पुढे जा यावरती क्लिक करणार आहे. तुम्ही कोणाचा नंबर टाकून पुढे जा यावरती क्लिक करू शकता. त्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर इथं जर हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करून घ्या, जेन जेणेकरून तुमचे ॲप्लिकेशन प्रॉपरली वर्क करेल. किंवा अपडेट केलेले नसेल तर अपडेट करून घ्या. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नसेल व ई पीक पाहणीमध्ये काही अडचणी येत असतील तर यावरती मी सविस्तर व्हिडिओज कालच अपलोड केलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे की तुम्हाला नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, बोरवेल, विहीर, शेततळे असे जे काही इतरमध्ये आहे त्यानंतर ते कशाप्रकारे चढवायचं आहे ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर आता तुम्हाला जे आहे तुमचं ई पीक पाहणी झाली की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे, तर इथं खाते खात्याचे नाव यावरती मी एखाद्याचं नाव इथे सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर सांकेतिक विसरला यावरती मी क्लिक करणार आहे. त्यानंतर इथं जे की माझं सांकेतिक आहे तर मी जे माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला ज्या गावातला चेक करायचं असेल तर तेथलं एखाद्या युजरचं तुम्हाला तिथून लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर गावाच्या खात्याची पीक पाहणी यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे काही नावं इथे तुम्हाला समोर दिसतील, तर ग्रीन मध्ये जे क कलरमध्ये तुम्हाला दिसेल तर याची ई पीक पाहणी झालेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल असं व्हाईटमध्ये, यावरती ज्या क्लिक करायचं तर ते कोणत्या पिकासाठी ई पीक पाहणी झालेली आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा इथं तुम्हाला शो करेल. त्यानंतर इथं जे काही व्हाईट कलरमध्ये आहे तर यांची जे ई पीक पाहणी झालेली नाही तर त्यांनी ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या. तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा तसंच भरपाईची रक्कम इथं मिळणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की ई पीक पाहणी झाली की नाही. अधिक माहितीसाठी व ई पीक पाहणीबद्दल काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर हे जे का ॲप्लिकेशन अपडेट झालेले आहे तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.